नमस्कार मित्रांनो, आपल्या बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आज आपण बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ काढतो. बरेच दिवसमध्ये व्हिडिओ काढलो शकलो नाही, पण आता इथून पुढं आपलं कंटिन्यू प्रत्येक दिवशी साडेसहाला संध्याकाळी व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो आपण वेळ न घेता साडी बघू. अशा सुंदरशा ब्रासो पॅटर्न आहे जो की सध्या फुल दुकानामध्ये विकतोय आणि न वापरायला पण छान आहे मित्रांनो. कपडा म्हणलं तर कपडा एकदम सॉफ्ट आहे. याच्यामध्ये आपल्याकडे सहा कलर अवेलेबल आहेत. तर एक एक करून कलर पण बघू आणि प्राईस किती ते पण बघणार आहोत आणि साडी कशी मागवायची ते पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. नक्की व्हिडिओला पूर्ण बघा. हा ने रॉयल ब्ल्यू कलर आहे, त्यानंतर हा ग्रीन कलर आहे. आणि मित्रांनो साडी मागवताना कसल्याही प्रकारचा अडचण येणार नाही, आपली दुकानचा माल आहे आणि साडी वापरल्यानंतर आपल्याला विचारलंच पाहिजे एवढी सुंदर साडी आहे मित्रांनो ब्रासो पॅटर्नमध्ये. तर हा ग्रीन कलर आहे, सगळे असे एकदम ब्राईट कलर आहेत. ज्या त्यांना ही साडी मागवायची त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आणि जो आपला नंबर चालू आहे स्क्रीनवर त्या नंबरवर फोटो पाठवायचा मित्रांनो. अगदी दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला साडी मिळून जाईल. ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया कुठं पण असून द्या, आपल्याला साडी मिळून जाईल मित्रांनो. आपलं काही फ्रॉड नाही किंवा ऑनलाईनचा माल नाही, आपला हा दुकानचा माल आहे. तर हा जांभळा कलर आहे याच्यामध्ये आणि लास्टला हा एकदम सुंदर सुंदर कलर आहेत मित्रांनो आणि प्राईस पण एकदम रिजनेबल राहील. आणि हा मित्रांनो जर आपण होलसेल व्यापारी किंवा घरगुती साडी व्यवसाय करण्याचा विचार करत असाल किंवा आपला चालू असेल तर आपल्या दुकानाला व्हिजिट देऊन आपण खाली दुकानाचा ॲड्रेस दिलेला आहे तिथून माल पण परचेस करून चांगल्या मार्जिनवर विकू शकता मित्रांनो. तर हे कलर आहेत आपल्याकडं, जवळजवळ सहा कलरची मॅचिंग आहे. आपण लास्टला एक साडी उघडून पण बघू. अगदी सुंदर आहे मित्रांनो, ब्रासो पॅटर्न आहे, लटकन आहे. चला आपण एक साडी उघडून बघू. साडी उघडल्यानंतर अशी दिसणार आहे मित्रांनो. हा साडीचा पदराचा भाग असेल आणि साडीला खालून आणि दोन्ही साईडनी सेम काठ आहेत. जरीमध्ये छान विविंगमध्ये, जे की फॉईल नाही मित्रांनो, याच्यामध्ये जरीमध्ये काम आहे आणि एकदम हिट पॅटर्न आहे. आपल्याला नक्की आवडेल आणि आवडला तर नक्की मित्रांनो हा चॅनलला सबस्क्राईब पण करा. आपलं या चॅनलवर नवीन नवीन साड्यांचे व्हिडिओ प्रत्येक दिवशी येणार आहेत मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ऑल ओव्हर असं ब्रासोचं डिझाईन आहे आणि कपडा पण एकदम सुंदर आहे मित्रांनो. आपल्याला नक्की आवडेल. आवडली तर नक्की परचेस करा या चॅनलच्या माध्यमातून. आणि लास्टला हा असा ब्लाऊज पीस येईल, लायनिंगचा ब्लाऊज पीस आणि ब्रासो साडी. तर आपण साडी पण उघडून बघितलेली, कलर पण पुन्हा एकदा जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि जो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे त्या नंबरवर फोटो टाकायचा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.